नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे दोन कच्च्या बटाटे घे बटाट्याचा व एक वाटी रव्याचा टेस्टी असा नाश्ता, जो मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीचा हा नाश्ता बनवणार आहे. तर हे बटाटे मी धुवून घेतलेले आहेत, तर याची साल काढून घेते. तर हे बघा, हे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. तर अशी छोटी किसणी घ्यायची आहे आणि त्याने किसून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी हे बटाटे किसून घेतले. त्याच्यामध्ये एक वाटी आता हा बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा ऐवजी मोठा रवा असला ना तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर जेवढा रवा घेतलेला आहे तेवढंच बेसन पीठ घेतलंय. त्याच्यानंतर किसलेला लसूण घेतलाय, आलं घेतलंय किसलेलं, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर हळद घेतली अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर ओवा घेतलाय, एकदम थोडासा ओवा घेतलाय. त्याचबरोबर मिरीपूड घेतलेली आहे. ही मिरीपूड मी घरीच कुटून घेतली आहे. तर ज्या वाटीने आपण रवा बेसन पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. मी घेतलेलं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, एवढ्या अशा पद्धतीने आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. तर इथे मी गॅस चालू केलाय आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलंय. त्याच्यामध्ये मी आता जिरे आणि मोहरी घालणार आहे. एक चमचा मोहरी घाल घातली आहे. त्याच्यानंतर मोहरी चांगली तडतडून देऊया. मोहरी चांगली तडतडली आहे तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आता जिरे घातलेले आहेत. त्याच्यानंतर तीळ घालते अर्धा चमचा आणि गॅसची फ्लेम पूर्ण कमी केलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे आता बॅटर घालायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एकच मिनिट लागेल हे घट्ट व्हायला. गॅसची फ्लेम पूर्ण कमीच ठेवायची आहे, म्हणजे कढईला हे बॅटर अजिबात चिटकणार नाही.
एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर हे बघा, एक मिनिटच लागलेला आहे मला हे मिश्रण परतून घ्यायला आणि गॅसची फ्लेम ही पूर्ण कमीच ठेवलेली आहे. तर आता गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये हे मिश्रण मी आता काढून घेणार आहे, कारण हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचंय. तर हे बघा, हे मिश्रण आता गार झालेलं आहे. तर इथे मी हाताला थोडं तेल लावणार आहे आणि याचे गोल असे गोळे बनवून घेणार आहे. तर तुम्ही याला पाहिजे तसा शेप देऊ शकता, याला तुम्ही चौकोनी शेप सुद्धा देऊ शकता. थोडे छोटे करते. तर अशा पद्धतीने मी आता सगळे गोळे बनवून घेणार आहे. गोळे बनवूपर्यंत इथे मी गॅसवर कढई सुद्धा ठेवलेली आहे तेल गरम करायला. तर हे बघा, आपले सगळे गोळे आता बनवून तयार आहे आणि कढईमधले तेल सुद्धा गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. तर आता आपण हे एक एक गोळे आता तळून घेऊया. आता लगेच पलटी नाही करायचे, थोडा वेळ आपण असंच राहून देऊया काही सेकंदासाठी. तर हे बघा, काही सेकंद झालेले आहेत. आता मी हे पलटी करते आणि याचा रंग बदलूपर्यंत आपल्याला आता सारखं एकसारखं आता असं हलवत राहायचं आहे अधूनमधून. तर हे बघा, आता हे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते आणि रंग सुद्धा बघा, एवढा रंग बदलूपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी म्हणजे खूप कमी नाही, थोडी जास्त. तर हे काढून घेते आणि अशा पद्धतीने आता राहिलेले तळून घेते. तर हे बघा, तयार आहे आपला कच्च्या बटाट्याचा टेस्टी असा नाश्ता. तर खूप छान लागतो खायला. याच्यामध्ये आपण कच्चे बटाटे घातलेले आहेत, त्याच्यामुळे खूप टेस्टी असा हा नाश्ता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे आता पाच हजार सबस्क्राईब झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल खूप तुमचे धन्यवाद.